नमस्कार, tv9 मराठीच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत. मी स्नेहिल. यावर्षी कांद्याची आवक त्या पटीत वाढलेली नसताना देखील दर मात्र घसरलेले आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून कांदा दराची घसरण वरचेवर सुरूच आहे. तसंच कांद्याचा उत्पादन खर्च आणि मिळणारे पैसे यांचा कसलाच ताळमेळ बसताना दिसत नाहीये आणि हेच चित्र आज देशभर पाहायला मिळत आहे. साहजिकच आधीच मेटाकुटीला आलेला शेतकरी आता जास्तच अस्वस्थ आहे. कांद्याच्या दरामध्ये वाढ होत नसल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. पाहूया कांदा उत्पादक शेतकऱ्यावर ही वेळ नेमकी का आली.
कांद्याने केला वांदा, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणलं पाणी. ठिकठिकाणी कांदा फेकला रस्त्यावर. कांदे रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध, तर कुठे केला रास्ता रोको. कांद्याला मिळतोय कवडी मोल भाव. कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. हे आपण वर पाहत असलेली दृश्यच सारं काही सांगून जातात. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल बनलाय. तळहाताच्या फोडाप्रमाणे कांदा पिकाला जपलं आणि जेव्हा भरघोस आलेलं उत्पादन बाजारात नेलं तर कांद्याला मातीमोल भाव मिळाला की उत्पादनाचा खर्च तर दूरच, पण साधा वाहतूक खर्चही न मिळाल्यानं उद्विग्न झालेल्या शेतकऱ्यानं रस्त्यावर असा कांदा फेकत आपला निषेध व्यक्त केला होता. भर रस्त्यात ट्रॉलीतून कांदा सांडून संताप व्यक्त केला. कवडीमोल भाव मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झाले. Nashik मध्ये शेतकऱ्यानं कांद्यानं भरलेली ट्रॉली एका चौकात रिकामी केली. सगळ्या रस्त्यावर कांदाच कांदा पाहायला मिळाला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ काही दिवसांपासून खूप व्हायरल होतोय. कांदा उत्पादक शेतकरी कांद्याच्या कोसळलेल्या दरामुळे हैराण झाले. उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. तर दुसरीकडे यावरून राजकीय नेते मंडळी आपल्या राजकारणाचा गाडा हाकण्यात मग्न झाले.
मात्र या सगळ्यात बळीराजाच्या मूळ प्रश्नाकडे पाहायला कोणालाच वेळ नाहीये. कांद्याच्या किलोमागे केवळ दीड रुपया भाव मिळाल्यानं शेतकरी राजा हैराण झालाय. त्याचाच भाग म्हणून काही दिवसांपूर्वी Nashik जिल्ह्यातील सटाणा येथे कांद्याच्या भावात घसरण झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी दोन ट्रॉली लाल कांदा हा अक्षरशः भर रस्त्यावर फेकून आपला निषेध व्यक्त केला होता. तसेच कांदा रस्त्यावर फेकून शेतकऱ्यांनी रास्ता रोको देखील केला होता. तर Nashik च्या निफाड तालुक्यातल्या नैताळे गावातील संजय साठे हे आठवड्याभरापासून चर्चेत आहेत. एकोणतीस नोव्हेंबरला लासलगाव उपबाजारात आवारात आणलेल्या साडेसात क्विंटल कांद्याला अवघा दीडशे रुपये क्विंटल भाव मिळाला. त्यामुळे उद्विग्न झालेल्या संजय साठे यांनी कांदा विक्रीतून आलेले एक हजार चौसष्ट रुपये थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना मनी ऑर्डरने पाठवले. कारण त्यातून ट्रॅक्टरचं भाडं, कांदा ट्रॅक्टरमध्ये भरण्यासाठी आलेला मजुरीचा खर्च असा हिशोब घातला तर त्यांच्या हाती किती पैसे राहणार. त्यामुळे साठे यांनी तडक ही रक्कम पंतप्रधान कार्यालयाला मनी ऑर्डरने पाठवून दिली. त्यानंतर त्यांची चौकशीही झाली आणि पंतप्रधान कार्यालयाने हे पैसे परत देखील पाठवले. तसेच Nashik जिल्ह्यातल्या अंदरसूल गावातल्या चंद्रकांत देशमुख या शेतकऱ्यानं काही दिवसांपूर्वी गांधीगिरी केली. त्यांनी नैताळ्याच्या संजय साठे यांच्यापासून धडा घेतला आणि पंतप्रधान कार्यालयाला कांद्याच्या पट्टीची थेट मनी ऑर्डरच केली. कांद्याला प्रति किलो एकावन्न पैसे म्हणजे क्विंटलला एकावन्न रुपये भाव मिळाल्याने ते संतप्त झाले. आणलेला सारा कांदा विकला आणि दोनशे सोळा रुपयांची पट्टी घेऊन थेट पोस्ट ऑफिस गाठलं आणि पंतप्रधान सहाय्यता निधीला देणगी दिली. प्रति क्विंटल एकावन्न रुपयांप्रमाणे पाच क्विंटल पंचेचाळीस किलो कांद्याचे त्यांना दोनशे सत्तर रुपये पंच्याण्णव पैसे मिळाले. त्यातून हमाली सदतीस रुपये दोन पैसे, तोलाई चोवीस रुपये आणि इतर सगळे खर्च त्र्याण्णव पैसे असे वगळून दोनशे सोळा रुपये हातात पडले. ते सारे त्यांनी पंतप्रधानांना मनी ऑर्डरने पाठवले. येवला बाजार समितीत कांद्याला एकावन्न पैसे प्रति किलोचा दर मिळाल्यानं वाहतूक खर्चही न निघाल्याने चंद्रकांत देशमुख या शेतकऱ्याने त्यानंतर दोनशे सोळा रुपयांची मनी ऑर्डर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील पाठवली होती. एकंदरीतच कांद्याचे दर पडल्याने शेतकरी वर्गातून एक प्रकारचा संताप व्यक्त केला जातो. तर तिकडे अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे येथे पुनतगाव येथील कांदा उत्पादक शेतकऱ्याने देखील गांधीगिरी करत सरकारविरोधात अनोखा निषेध व्यक्त केलाय. शेतमालाला सरकारने दिलेला भाव अगदी योग्य असून आम्ही शेतकरी खूप आनंदी आहोत असा अभिनंदनाचा उपहासात्मक फलक शेतकऱ्यानं लावला होता. पोपटराव वाकचोरे या शेतकऱ्याने पंधरा क्विंटल म्हणजे दीड टन कांद्याचं मोफत वाटप केलं.
लाखो रुपये खर्च करून पिकवलेल्या कांद्याला मातीमोल भाव मिळत असल्यानं शेतकरी मेटाकुटीला आले असल्यानं शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात होतं. तसंच परराज्यातल्या कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होत असल्याने कांद्याचे भाव वाढणार नाहीत असं व्यापारी देखील सांगतात. घाऊक बाजारात कांदा स्वस्त झाला तरी नफेखोरीमुळे बहुसंख्य ग्राहकांना कांदा चढ्या दरानेच विकत घ्यावा लागत असल्याचं सध्या चित्र आहे. भाजपच्या पराभवात कृषी संकट आणि त्यातून निर्माण झालेली शेतकऱ्यांची नाराजी हा महत्त्वाचा घटक असल्याचं समोर आलंय. या पार्श्वभूमीवर आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना महाराष्ट्रातही फडणवीस सरकारसमोर कृषी संकट आणि त्या जोडीला दुष्काळाला तोंड देण्याचं मोठं आव्हान आहे. Bureau report, T V nine Marathi.
कधी आसमानी संकटांनी तर कधी सरकारी धोरणांनी बळी पडणाऱ्या बळीराजाची व्यथा काही थांबता थांबत नाहीये. सध्या राज्यात घसरलेल्या कांद्याच्या दरामुळे कांदा उत्पादक शेतकरी पुरता हवालदिल झालाय. त्यानं केलेल्या कष्टाचे पैसे नाही तर नाही, शिवाय त्याच्या लागवडीचे पैसे सुद्धा मिळणं दुरापास्त झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांसमोरच्या अडचणीत आता भरच पडली. आता जाणून घेऊयात सोलापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या व्यथा.
हे आहे तुळजापूर तालुक्यातील काठी सावरगावचे शांताराम आगलावे. यंदा पावसानं दडी मारल्यावर सुद्धा पाण्याचं योग्य ते नियोजन करून त्यांनी आपल्या शेतात कांद्याची लागवड केली. दुष्काळामुळे इतर पिकं वाया गेली, किमान कांदा तरी चांगला येईल अशी शांताराम यांना आशा होती. अखेर कांदा मात्र शेतात उत्तम आला खरा, मात्र या कांद्याला आता कवडीमोल भाव मिळाल्यानं काय करावं असा यक्ष प्रश्न त्यांच्या समोर पडला. कांद्यासाठी लागवड केलेला खर्च सुद्धा निघत नसल्यानं शांताराम निराश झाले आहेत आणि या कांद्याच्या पिकाबाबत पाहिलेल्या स्वप्नांचा पार चुराडा झाल्याचं मतही ते मांडतायत.
एकरला सर तीस हजार रुपये खर्च आहे.
हं.
तर आता तीन रुपयापासून दहा रुपयापासून मार्केट आहे.
हं.
ह्या दहा रुपये जर मार्केट लागलं तर आम्हाला खर्च सकट निघत नाही.
हं. हं. किती येतं खर्च बीडवरून इकडे आणायला?
बीडवरनं आता आठ हजार रुपये दहा टनला भाडं आहे.
हं. मिळतात किती पैसे मग?
पैसे काय भेटणार आहे? दहा रुपये म्हणल्यावर आम्हाला खर्च सकट निघत नाही. आता हे आज जे आणलेत माल हे खर्च जाऊन पाच हजार सकट उरत नाही, हे भाडे थोडं जाऊन.
हं. बरं.
सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रोज जवळपास अडीचशेहून अधिक ट्रक कांद्याची आवक होते. बाजारात तीनशे ते सातशे रुपये दरानं कांदा प्रति क्विंटल विकला जातोय आणि हे दर शेतकऱ्यांना परवडणारे नाहीत. बाजारात कांदा एकदमच आल्यानं आणि सर्वत्र कांद्याची लागवड झाल्यानं अशा प्रकारचे दर उतरल्याचं व्यापारी म्हणतात. जोपर्यंत कांद्याची आवक कमी होणार नाही तोपर्यंत कांद्याचे दर हे असेच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगितलं जात आहे.
तरी बाजार सहाशे रुपये ते सातशे रुपये आठशे रुपये बाजार आहे.
आता तुमची डोकेदुखी वाढली का व्यापाऱ्यांची, शेतकरी डिमांड?
सध्या तर सर्वात पहिलं तर शेतकरीची माती झालेली आहे कांद्याच्या मध्ये, आणि दुसरा व्यापारी वर्ग घेणारा ते पण इथनं कांदा घेऊन बाहेर परराज्यात पाठवावं लागलं आहे, तर त्याचं समजा बोज भाड्याचं बोजा त्याच्या अंगावर बसावं लागलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या भाव सोलापुरात त्याच्या भावाने कांदा घ्यायला लागला आहे, त्या भावात जाऊन तिथं बाहेर परराज्यात विकायला लागला आहे.
हम्म. म्हणजे तुम्हाला इथं परवडत नाहीये ते.
शेतकरी व्यापारी अडते कोणाला परवडत नाही आणि त्या अडत्याचे पण नुकसान काय म्हणजे तर अडत्यानं जे व्यापाऱ्याला माल द्यायला लागला आहे त्या व्यापाऱ्याकडून आणि का त्याला नुकसान झाल्यामुळे त्यांच्याकडनं पैसे पण यायला लागले नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
आणि सध्या मार्केट बाजाराची परिस्थिती लई बेकार आहे.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या हिमतीनं आपल्या शेतात कांदा पीक घेतलाय, मात्र आता त्या कांद्याला कवडीमोल भावानं दर मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे आता कांद्याला प्रति क्विंटल बाराशे रुपये अनुदान देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये.
कांद्याला भाव कमी मिळत असल्यानं उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कांद्यानं अक्षरशः रडवलं असून कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक विवंचनेत आहे. कांदा उत्पादन करण्याकरता लागणारी रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या हातात मिळत नसल्यानं शेतकरी वैतागलाय. उस्मानाबाद इथल्या स्थानिक बाजारपेठेत कांद्याला भाव मिळत नाही, त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातील सांजा या गावातील शेतकरी त्यांचा कांदा हैदराबाद सारख्या मोठ्या शहरात पाठवतात. मात्र तिथं देखील शेतकऱ्यांची परवड होताना दिसतीये. कांद्याला दीड रुपये ते दहा रुपये भाव मिळतोय. त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांच्या कांद्याला हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकरी करतोय. राज्य सरकार एकीकडे शेतकऱ्यांना हमीभाव दिल्याचा दावा करतात, मात्र एकंदरीतच वस्तुस्थिती वेगळीच आहे.
ह्या तीन वर्षात कांद्याने एकदाही मला म्हणजे हसविलं नाही किंवा समाधान केलं नाही. प्रत्येक वेळेस मला कांद्यानं रडवलंच. पण एक शेतकरी एक अशी जात आहे की कितीही संकट आली तर त्याला तोंड देत गेला. आता ह्याच ह्या कांद्याला एकशे वीस म्हणजे अडुसष्ट टन कांदा विकला मी हैदराबादला, आणि त्याचं पैसे आले तर मला सगळं आडत भाडं हमाली जाऊन एक लाख पंचवीस हजार रुपये. त्यात रोजगार सगळा नाही ना म्हणलं तर सगळ्या कांद्याचा खर्च एकूण अडीच लाख रुपये झालेला होता. पाच साडेपाच एकर कांदा होता. आज मोदी सरकार म्हणते तुम्ही उत्पादन शेतकऱ्याला आम्ही दुप्पट, तुमच्यापेक्षा आम्ही म्हणजे कृषी अधिकारी नाही आता सुद्धा आमचा शेतकरी काय करायला लागला, रात्रंदिवस झटून उत्पादन दुप्पट घेतंय. सरकारला एकदाही घाम फुटलेला नाही. दुर्दैव वाटतंय, मोप वाटतंय की आत्महत्या करावी, पण आत्महत्या करून तरी काय करायचंय? शेवटी त्या आहे त्या परिस्थितीला आम्ही तोंड देतो. पण सरकारला कुठंतरी काय करावं म्हणजे वाटावं शेतकऱ्याबद्दल असता, एवढीच आमची विनंती आहे.
ती लावण्या करणे ह्याच्यात म्हणजे चाळीस हजार रुपये खर्च आला आणि तीस हजार रुपये खर्च ही झालेत, मिळालेत कटी. तिकडं हैदराबादला घेऊन गेला, अकरा रुपयानं बारा रुपयानं कांदा गेला आहे. शेवट दीड रुपयापासून अकरापर्यंत हातावर फक्त आले तीस हजार रुपये.
ब- खर्च वजा सगळा होऊन मध्ये मी लॉसमध्ये आहे दहा हजार रुपये कमीत कमी एकरी.
एकरी परवडतं का?
का परवडत नाही, परवडलंच नाही. भाव असला असला तर परवडते, बावीस तेवीस चोवीस रुपये भाव असला तर परवडते, नाही तर असा पळ परवडत नाही.
मी दोन किलो बी टाकलं होतं आणि लागवडीला दहा हजार रुपये खर्च आलता. त्याचं खुरपणी हे करून आता साठ पासष्ट बाया लागलेत, दोनशे रुपये हजेरी बायाला दिली आणि कांद्याला भाव आला आठ नऊ सात, काहीच परवडलं नाही. गाडीचं भाडंही जाऊन आले तीस पस्तीस हजार हातात आणि त्याची मेहनत केलेली तर वेगळंच आहे. कांदा काहीच परवडणार नाही. कमीत कमी वीस पंचवीस रुपये किलो जेव्हा भाव मिळेल त्यावेळेस कांद्याला काहीतरी शेतकऱ्याच्या पदरात राहते, नाहीतर काहीच राहत नाही.
उस्मानाबादमधल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये शेतीला माल मिळत नाही, किंमत मिळत नाही कांद्याला आणि त्यामुळं काही शेतकऱ्यांना हैदराबाद, बँगलोर सारख्या ठिकाणी आपला कांदा विकावा लागतोय. मात्र एकंदरीत जर पाहिलं गेलं तर खर्च वजा जाता किंवा सगळा जर खर्च बघितला तर शेतकरी जो आहे तो पूर्ण घाट्यात आहे. त्यामुळे राज्य सरकारनं कुठेतरी याची दखल घेऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या कांद्याला योग्य हमीभाव द्यावा अशी मागणी इथला शेतकरी करतोय. Santosh Jadhav, T V nine Marathi, Osmanabad.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कांदा म्हटलं की गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत फक्त चर्चा झडते. मुंबई दिल्लीसारख्या चाकरमानी शहरामध्ये कांदा महाग झाला की गृहिणींच्या डोळ्यात पाणी येतं, पण तोच कांदा स्वस्त झाला तर कांदा उत्पादकांच्या डोळ्यामधून पाणी घळाघळा वाहायला सुरुवात होते. ते मात्र कुणाच्या लक्षात येत नाहीये. खरोखरच सध्याला ही विदारक वस्तुस्थिती पाहायला मिळते. आता कांद्याच्या राज्यातील कोठाराची परिस्थिती नेमकी काय आहे ते देखील आपण पाहूया.
जगातील कांदा लागवडीपैकी सव्वीस पूर्णांक एकोणऐंशी टक्के लागवड आणि उत्पादनांपैकी एकोणीस पूर्णांक वीस टक्के उत्पादन भारतात होतं. भारतामध्ये दरवर्षी अकरा ते बारा लाख हेक्टर क्षेत्र कांदा लागवडीखाली असून कांदा उत्पादन दोनशे दहा ते दोनशे वीस लाख मेट्रिक टन आहे. देशाच्या एकूण लागवडीपैकी एकोणचाळीस पूर्णांक शून्य एक टक्के लागवड आणि बत्तीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के कांदा उत्पादन एकट्या महाराष्ट्रातून होतं. तीनही हंगामात मिळून साधारणतः दोन पूर्णांक पाच लाख हेक्टर क्षेत्रावर कांद्याची लागवड होते. राज्यातील एकूण उत्पादनात पंधरा ते वीस टक्के लाल रंगाचा कांदा, वीस ते पंचवीस टक्के कांदा लेट खरीप हंगामात, तर पंचावन्न ते साठ टक्के फिकट कांदा किंवा पांढऱ्या रंगाचा कांदा रब्बी हंगामात किंवा उन्हाळी हंगामात उत्पादित होत असतो.
लासलगाव जवळच्या पाचोर बुद्रुक इथला कांदा उत्पादक सुनील नागरे यांनी ऑगस्ट महिन्यात लाल कांद्याची पुनर्लागवड केली. चार महिन्यानंतर लाल कांदा शेतातून बाहेर काढला, मात्र कांद्याला भाव नाही, काढणीला जवळ पैसे उपलब्ध नाहीत. त्यामुळे मजूर न लावताच कुटुंबातील लोकांच्या मदतीनंच कांदा बाहेर काढून दोन ट्रॅक्टरमधून लासलगाव मार्केटमध्ये आणला, पण तिथं त्यांच्या पदरी निराशा पडली.
कांदे लावणीसाठी ट्रॅक्टरमध्ये बाया आणण्यासाठी हजार रुपये खर्च आलता व कांदे लावण्याचा भाव आठ हजार रुपये एकर आहे आणि त्या कांद्याला मी जवळजवळ सहा गोण्या टाकलेल्या आहे. त्या आठ हजाराच्या सहा गोण्या झाल्या. औषधं अडीच हजार रुपयाचे झाले. कांदे निंदण्यासाठी मला जवळजवळ अडीच हजार रुपये खर्च आला होता. असा स एकंदरीत सगळा खर्च मिळून माझा एक एकर कांद्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च आलेला आहे.
कांद्यातून एक रुपया बी खर्च निघत नाही आणि मजुरी बी परवडत नाही. आम्ही सगळे घरचे लोक, नातेवाईक जमा होऊन हे कांदे काढण्याचं काम करतोय, भरायचं काम करतोय.
सुनील नागरे यांनी आपल्या शेतातून दोन ट्रॅक्टरमध्ये लाल कांदा भरून आणलेला आहे, तर तो लासलगाव बाजार समितीत लिलावासाठी इथं दाखल झालेला आहे.
लासलगाव बाजार समितीच्या कांद्याच्या आवारात कांद्यानं लादलेल्या शेकडो गाड्या रांग लावून उभ्या राहतात आणि लिलाव कधी सुरू होतो याची वाट पाहतात. लाल कांद्याचं साधारणतः एकरला जमीन आणि उपलब्ध पाण्यावर पन्नास ते साठ क्विंटल उत्पादन झालं. नागरे यांना आपला कांद्यामागे प्रति क्विंटल चारशे ते पाचशे रुपये म्हणजे चार ते पाच रुपये किलो मागे तोटा हा सहन करून विक्री करावा लागतोय. महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यात लाल कांद्याची विक्रमी आवक. देशांतर्गत मागणीत घट. चीन, पाकिस्तान, इजिप्तमधून आखाती देशात भारतीय कांद्यापेक्षा स्वस्त कांद्याची उपलब्धी. डिझेल दरवाढीमुळे ट्रकच्या भाड्यात झालेली दरवाढ.
मोठ्या प्रमाणामध्ये ह्या भागामध्ये दुष्काळ झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा पिकवणं जिकिरीचे झालेले असले तरी मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, कर्नाटक ह्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नवीन कांद्याचं पीक आल्यामुळे आपल्या मालाला भाव नाही. तसेच परदेशातही पाकिस्तानचा माल मोठ्या प्रमाणात पोहोचल्यामुळे तेथेही आपल्या कांद्याला ज्या प्रमाणात पाहिजे तसे आपल्याला भाव मिळत नसल्याकारणाने सद्यस्थितीमध्ये Nashik जिल्ह्यामध्ये लाल कांद्याचे भाव हे घसरताना सातत्याने दिसत आहे.
शेतकऱ्यांच्या शेतापासून ते बाजार समिती कांदा विक्रीपर्यंत शेतकऱ्याला किलो मागे चार ते पाच रुपये नुकसान सोसावं लागतंय. मात्र व्यापाऱ्याच्या खळ्यापासून ते किरकोळ विक्रीपर्यंत हा कांदा एक ते पाच रुपये किलोपर्यंत नफा काढून विक्री केला जातो. या सगळ्या कांदा प्रवासात भरडला जातो तो फक्त शेतकरी.